सणासुदीच्या काळात आपण सुंदर दिसावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण बदलत्या वातावरणामुळे, कामामुळे अनेक वेळा स्वतःकडे लक्ष द्यायला जमत नाही. अशा वेळी अनेक जण केमिकलयुक्त प्रोडक्टचा वापर करतात, पण या कोणत्याही केमिकलयुक्त प्रोडक्टचा वापर न करता तुम्ही गुलाबजलचा वापर करू शकता. गुलाब पाणी हे त्वचेच्या काळजीचा एक जुना आणि अविभाज्य भाग आहे. जेव्हा जेव्हा त्वचेची काळजी घेतली जाते तेव्हा गुलाब पाण्याचा उल्लेख नक्कीच केला जातो. आजीच्या पाककृतीपासून ते आजच्या आधुनिक सौंदर्य दिनचर्येपर्यंत गुलाबजलचा वापर सर्रास केला जातो. त्यामुळे तुम्हालाही याचे फायदे जाणून घ्यायचे असतील तर ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. गुलाबजल हे त्वचेला नैसर्गिकरित्या टोन करते आणि त्वचेचा पीएच स्तर संतुलित करते, त्यामुळे तुमचा चेहरा चमकतो आणि काळे डाग कमी होण्यास मदत होते. गुलाबजल त्वचेला नैसर्गिकरित्या हायड्रेट करते आणि कोरडेपणा कमी करते, ज्यामुळे त्वचा तरुण आणि चमकदार दिसते. जर तुम्हाला चेहऱ्यावर लालसरपणा किंवा जळजळ होत असेल तर गुलाबजल रामबाण उपाय आहे. गुलाबजलमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे त्वचेवरील लालसरपणा आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. जर तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स गेले असतील मात्र छिद्र राहिले असतील तर गुलाबजल तुमच्या त्वचेच्या छिद्रांना घट्ट करते, त्यामुळे त्वचा अधिक निथळ आणि निरोगी दिसते. इतकंच नाही तर गुलाबजल हे त्वचेवरील मुरमू, पिंपल्स आणि डागांवर रामबाण उपाय आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा.